हॅलो. भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती शहराच्या वतीने घेण्यात येणारी रविवारची वंदना आज कंटक बुद्धविहार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर वार्डातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी लवकरात लवकर कंटक बुद्धविहार या ठिकाणी येण्याची दक्षता घ्यावी. अवघ्या पाच मिनिटांमध्येच आजच्या या वंदनेच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी वार्डातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी लवकरात लवकर विहारात येण्याची दक्षता घ्यावी. सर्व बौद्ध उपासक उपासिका बाल बालिका यांना सूचित करण्यात येत आहे की भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती शहराच्या वतीने घेण्यात येणारी रविवारची वंदना आज कंटक बुद्धविहार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तरी वार्डातील सर्व बौद्ध उपासक उपासिका बालबालिका यांनी लवकरात लवकर कंटक बुद्धविहार या ठिकाणी.
कारण संविधान आताच सांगितलं आहे आमच्या भालेराव सरांनी, इतकं सोपं आणि सहज नाही आहे, पण विचार केला तर ते सोपंही आहे. कारण की मी असं समजतो की संविधान म्हणजे दुसरं तिसरं काही नसून भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, त्याचं प्रतिबिंब म्हणजे भारतीय संविधान आहे. हेही तेवढंच महत्वाचं आहे. भगवान बुद्धाच्या धम्माचाच या साऱ्या गोष्टी सांगितल्या आहेत ज्या बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून या देशाला दिल्या आहेत, आणि म्हणून त्यावर आता चर्चा होणं गरजेचं आहे. ती चर्चा करण्याची वेळ आलेली आहे. असो, मी आणखी वेळ घेणार नाही, कारण की आता दर रविवारी हा उपक्रम राहीलच, हा विषय राहीलच. आपण प्रत्येकाने एक एक विषय तो घेऊन टाकावा, म्हणजे दर रविवारी प्रत्येकाला संधी मिळेल कशाची, संविधानावर बोलण्याची. कारण की अजूनपर्यंत आमची प्रास्ताविकाच आमच्या पाठ नाही आहे. तर संविधानाचा जो मूळ गाभा आहे त्याला आम्ही काय म्हणतो, प्रस्तावना. आम्ही भारताचे लोक. हे जरी आमच्या पाठ असलं तरी आम्हाला एका एका मुद्द्यावर बोलता येईल, आणि म्हणूनच येणाऱ्या प्रत्येक वंदनेमध्ये आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आताच आपल्या समोर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे विभागीय अध्यक्ष आमचे सहकारी मित्र नयनजी मुंडे, मगलाचे प्रतिनिधी, यांनी देखील आपल्या दोन मिनिटाच्या बोलण्यातून या वंदनेच्या उपक्रमाचा शुभेच्छा देताना सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे आपण काय करतोय, दर रविवारी बुद्धविहाराकडे गेलो पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे गेल्या सात वर्षापासून आता आठवा वर्ष सुरू झालं, तीनशे पंधरावी वंदना. आपण खूप काही करू शकत नाही, पण एका मुद्द्यावर जरी आपण काम केलं तर मला असं वाटतं की ते खूप चांगलं होतं. खूप काही बोलण्याचा अर्थ नाही, मुद्द्याचं बोललं तर ते अधिक जसं अतिशय सोप्या भाषेत त्यांनी सांगितलं संविधान म्हणजे काय, तर जागृतीचा अग्नी तेवत ठेवण्याची जबाबदारी आता आपल्यावरही आलेली आहे आणि तो प्रयत्न आपण नित्य नियमाने करूया. मी या ठिकाणी आज भारतीय बौद्ध महासभेच्या दृष्टीने विचार केला तर आमच्या महिला शाखेच्या बद्दल महिला शाखेच्या बद्दल मला बोलायचं होतं की शाखा गठीत झाल्यावर समन्वयाचा अभाव दिसतो, थोडं समन्वय ठेवा.
प्रत्येक ठिकाणची वंदना ही कदाचित तुमच्या सर्वांच्या उपस्थितीने संपन्न झाली. मी बडनेरापुरतं बोलतोय, बाहेर नका निघू, मर्यादा आहेत मलाही समजते, पण जसं या ठिकाणी आपण प्रयत्न करतोय की सहभागी होण्याचा, निश्चितपणे एक चांगला संदेश आपला जाईल. बाबासाहेबांच्या चळवळीचा विचार करतोय आपण. निवडणूक संपल्या, तो विषय ज्यांचा त्यांचा. आपलं मिशन कोणतं आहे? आपलं मिशन आहे बाबासाहेबांच्या एकंदरीत मातृ संघटनांचं संरक्षण करता येते का आपल्याला? करता येत असेल तर करण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेबांची मातृ संघटना, तिला पुढे नेण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. किती लोक म्हणतात की बाबासाहेबांच्या चळवळीला आम्ही खूप काही देतो आहे. काय दिलं बाबासाहेबांना परत? आहे काय उत्तर कुणाकडे? आता सांगितलं भालेराव सरांनी की अमेरिकेचे राष्ट्रीय अध्यक्ष कोणी झाले का आतापर्यंत? नाही झाले. ज्या गोष्टी प्रगत देशात झाल्या नाहीत त्या गोष्टी बाबासाहेबांच्या संविधानामुळे भारतात झाल्या. काय परत केलं या लोकांनी बाबासाहेबांना? ज्या ज्या राष्ट्रपती झाल्या असतील, ज्या ज्या पंतप्रधान झाले असतील, कुणाच्यामुळे? बाबासाहेबांच्यामुळे. परत काय केलं? परत दिलं का? मी त्यांना विचारतो जे पदावर गेले मोठ्या मोठ्या त्यांना, ते आज हयात नाही आहेत पण त्यांचे सर्व लोक आहेत, काहीच परत दिलं नाही. आला आपला प्रश्न, तेच बोट आपल्याकडे येईल. मी त्यांच्याकडे बोट दाखवलं की त्यांनी काय परत दिलं? उत्तर काय आहे? काहीच परत दिलं नाही. सर्व काही घेण्याचा प्रयत्न केला. उलट भारतातल्या लोकांनी जे जे घेता येईल ते संविधानाच्या भरोश्यावर घेत आहे. मग ते राष्ट्रपती असतील, ते पंतप्रधान असतील, त्या I S अधिकारी असतील, त्या मंत्री असतील, अशी अनेकांची यादी बनवली तर ती मोठी आहे. ते सर्व काही कुणाच्या भरोश्यावर घेतलाय? बाबासाहेबांच्या भरोश्यावर घेतलाय, बाबासाहेबांच्या संविधानाच्या भरोश्यावर. ज्यांनी ज्यांनी देवा धर्माला स्वीकारलं त्या त्या कुठे आहेत? त्या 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 मथुरेकडे असतील, ज्याला आपण मुरल्या म्हणतो. मग मुरली. पण बाबासाहेबांना ज्यांनी स्वीकारलंय त्या मात्र देशाचे राष्ट्रपती बनल्या, देशाच्या पंतप्रधान बनल्या. आणि बोट आपल्याकडे की बाबासाहेबांच्या सर्व सवलती घेणारे कोण?
नाही का? म्हणजे बाबासाहेबांच्या सवलती आम्ही घेतो आणि राष्ट्रपती पदावर कोण बसले? पंतप्रधान पदावर कोण बसले? I S पदावर कोण बसले? सचिवालयामध्ये कोण बसले? आणि सांगतात की सवलती कोण देत आहे? ही फसवणूक आहे. आणि म्हणून आपण, कारण की आता संविधान धोक्यात आलं आहे असं कोणी म्हणते का? की नाही म्हणत? संविधान धोक्यात आलेलं आहे. ते म्हणतात धर्म धोक्यात आलेला आहे. कोणता धर्म धोक्यात आलेला आहे? धोक्यात आला असेल तर ते फक्त संविधान धोक्यात आलं आहे. तुमच्या माझ्यापर्यंतची एक पिढी चांगली चांगली पुढे आली. कुणाच्यामुळे? आमच्या आजोबांच्या त्यागामुळे. त्यांनी कष्ट केले, उपाशी राहिले, मृत जनावरांचं मांस देखील त्यावेळेस दुर्मिळ होतं, ते खाऊन देखील ते जगले, पण त्यांनी तुम्हाला आणि मला शिकवलं. त्यामुळे आज आम्हाला चांगले दिवस पाहायला मिळाले. पण आज आम्ही आमच्या कर्तव्याला विसर पडत चाललेला आहे. आम्ही आमची जबाबदारी सांभाळण्याची नाही. त्यांनी कष्ट केले म्हणून आम्हाला चांगले दिवस पाहायला मिळाले बाबासाहेबांच्यामुळे. कारण त्यांनी बाबासाहेबांचं ऐकलं. बाबासाहेबांनी सांगितलं की शिका. आमचे आजोबा अडाणी होते, पण त्यांनी काय केलं? अरे बाबासाहेबांनी सांगितलं पोरांना शिकवा, मुलींना शिकवा, मुलांना शिकवा, ते त्यांनी ऐकलं. खेडे सोडून गावाकडे, गाव सोडून शहराकडे चला, ते त्यांनी ऐकलं. म्हणून आज आम्ही चांगल्या वस्त्यांमध्ये येऊन बसलो. पण प्रश्न येते जेव्हा देण्याच्या बाबतीत ना, तर काय दिलं बाबासाहेबांना वापस आपण? बॅरिस्टर साहेबांचे चार लेकरं गेले, रमाईचे चार चार लेकरं गेले, आणि आम्ही म्हणतो आम्ही खूप काही बाबासाहेबांसाठी केलं. किती लोकांनी बाबासाहेबांसाठी केलं असं आहे का तुमच्यापैकी कोणी असं म्हणणार? मला तरी वाटत नाही पण कोणी आपण करू शकलो म्हणून. बरोबर? आमचा प्रयत्न सुरू आहे, आमचा प्रयत्न सुरू आहे. रविवारी बुद्धविहारात गेलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, निर्माण झालेल्या समस्येवर विचार विनिमय केला पाहिजे. आता सांगितलंय की आरक्षण धोक्यात आलेलं आहे. तुमच्या घरातलं शिक्षण, आता शिक्षण सामान्य माणूस उच्च शिक्षणाकडे जाऊ शकत नाही, लेकरांना शिकवू शकत नाही, नोकऱ्या दूर राहिल्या, सर्व नोकऱ्या शासकीय नोकऱ्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत. आणि अशाच वेळेस सुप्रीम कोर्टानं निर्णय देऊन टाकला की म्हणे वर्गीकरण करा. कुणाचं वर्गीकरण करा? अनुसूचित जाती एस सीच्या लोकांचं वर्गीकरण करा. आपल्याला आरक्षण मिळते. आपल्याला म्हणजे कुणाला? एकोणसाठ जातींना मिळते. अनुसूचित जाती एस सी मध्ये किती जाती? एकोणसाठ. मग आता त्यांनी क्रम लावलाय की त्याचा बौद्धांना किती द्यायचं, म्हणजे कारण जास्त आपणच घेऊन राहिलो की नाही, त्यांचं असं म्हणणं आहे. पण जास्त आम्ही कसं घेऊन राहिलो, आमच्यामध्ये ती पात्रता निर्माण झालेली आहे, आमच्याकडे क्वालिफिकेशन आहे, त्याच्यामुळे आमचा टक्का त्याच्यामध्ये वाढलेला आहे. हे आता त्यांच्या लक्षात आलं आणि म्हणून त्यांनी त्याच्यावर प्रतिबंध लादला. आता आमच्या घरातला एक व्यक्ती आरक्षणाचा फायदा घेईल, त्याच्यानंतर दुसरा व्यक्ती फायदा घेऊ शकत नाही. त्यालाच म्हणतात आता क्रीमी लेअर, पुन्हा उत्पन्नाची अट, उत्पन्नाची अट, वर्गीकरण, उत्पन्नाची अट, अशा प्रकारचे निर्णय सुप्रीम कोर्टाने लादले आहे. काल परवा सव्वीस नोव्हेंबर एक चांगला निर्णय सुप्रीम कोर्टाचा आलाय. पुन्हा ज्यांच्या हाती सत्ता आहे ते लोक संविधान बदलवायच्या पूर्णपणे मार्गी लागले आहेत. त्यातला जो शब्द होता कोणता? धर्मनिरपेक्ष समाजवाद. समाजवाद हे दोन शब्द काढून टाकण्यासाठी त्यांनी कितीतरी वर्षाआधी अपील केलं होतं सुप्रीम कोर्टाकडे. म्हणजे बाबासाहेबांनी हे जे एकंदरीत विचार केले की भारत हे कोणतं राष्ट्र आहे? धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. ते शब्द काढण्यासाठी देखील त्यांनी तयारी केली होती, पण सुप्रीम कोर्टाने काल परवा संविधान दिनाच्या पर्वावर ते फेटाळून लावलं आणि सांगितलं की संविधानातले हे शब्द काढ गाळल्या जाणार नाही. एकंदरीत कालचा निर्णय थोडा चांगला होता, पण त्याच्या पूर्वीचा निर्णय हा मात्र घातक आहे. तोही सुप्रीम कोर्टाचाच निर्णय आहे. आणि म्हणून पहा, लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून बाबासाहेबांना अभिवादन करताना, बाबासाहेबांना आदरांजली अर्पण करताना काय होतं काय होतं आम्ही नेहमी सांगतो, पटते आज नाही पटेल उद्या पटेल, हळूहळू होते. खूप आता उद्या परवा लोक तयारीला लागले आहेत. कुठे जायसाठी? चैत्यभूमीमध्ये जायसाठी लागले आहेत. लाखोच्या लोकसंख्येने लोक चैत्यभूमीमध्ये निघाले आणि सर्व तिथे शक्ती दिसते. ती शक्ती कुणाची आहे? सर्व ती शक्ती बाबासाहेबांची आहे. पण त्याचा उपयोग कुणासाठी? त्याचा उपयोग त्याचा उपयोग कुणासाठी? म्हणजे आम्ही बाबासाहेबांना अभिवादन करायसाठी आम्ही प्रत्येक जण त्या दिशेने जातो. ती गर्दी पाहून सरकारी घाबरते, सरकारी घाबरते. पण ते कधी त्याची मोजमाप होते का? मोजमाप होते किती लोक आले म्हणून पेपर देते एक दिवस. लाखोच्या जनसमुदायाने बाबासाहेबांना आपल्या मुक्तीदात्याला वंदन केलं, लाखोच्या.
ते तेवढं बरं वाटतं. पण आम्ही अनेकदा सांगितलं की त्याची गिनती होत नाही बरं. मग गिनती कुठे होते फक्त? त्याचं मोजमाप कुठे होते फक्त? ते निवडणुकीच्या वेळेस होत असते बरं. ते निवडणुकीच्या वेळेस होत असते. तुमचे मत जे आहेत ते त्या पेटीत गेले तर कोणत्या पेटीत, कोणत्या पेटीत गेले मत? पहा, विचार करा. ज्यांची सत्ता आली त्यांचे चिन्ह पहा, त्या पेटीत गेले मत, त्या पेटीत गेले. बाबासाहेबांच्या मतपेटीत मत आली का? पहा, विचार करा. नंतर तो प्रश्न आहे काय, एक दिवस येते निवडणूक जाते, पण त्याचे परिणाम मात्र शेवटपर्यंत भोगावे लागतात, भोगावे लागतात. असो, माझा प्रश्न होता की बाबासाहेबांना आपण काय केलं. साधं पेपर आमच्या घरी अनेक असतील, अपवाद आहे फक्त कशाचा मतदारचा की काही बातम्या येतात मतदारमध्ये आपल्या, ते मुंडे सरांसारखे काही लोक समजून घेणारे आहेत. पण बाबासाहेबांच्या प्रिंटिंग प्रेसमधून मुंबईवरून जेव्हा निघते आहे, हे किती लोकांच्या घरी आहे तुमच्याकडे दिसते कोणाकडे आहे का? काय बाबासाहेबांना वापस करतो आपण? हे वीस रुपयाचं पुस्तक आहे फक्त, दर महिन्याला प्रकाशित होते, दर महिन्याला प्रकाशित होते. आम्हाला माहीतच नाही. मग आम्ही काय वाचतो? कोणी लोकमत वाचते, कोणी मातृभूमी वाचते. बाबासाहेबांचं धम्मदान कोणीच वाचत नाहीये, कारण की आपल्याकडे पैसे आहेत की नाही विचार, वीस रुपयाचं भेटते की नाही. आणि सांगतो आपण की बाबासाहेबांचे उपकार अनंत उपकार आहेत, त्याची परतफेड आम्ही करणार की नाही हा पुन्हा प्रश्नच आहे. माझी विनंती आहे की शक्य असेल तर आपण भारतीय बौद्ध महासभेसोबत जुळा, भारतीय बौद्ध महासभेच्या कार्याला वाहून घ्या. उद्यापासून पुन्हा सहा डिसेंबर आहे. मी चर्चा केली होती मागच्या आठवड्यात की कुठपर्यंत आली ते आपसात पुन्हा विचार करा आणि बाबासाहेबाला
बोरकर सरांनी सांगितलं आपल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एक साहेब, एक साहेब, एक साहेब. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम, जय भीम.
आता या व्हिडिओ सुरू झाला का? हा हा. व्हिडिओ.